आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जाच्या नावाखाली आदिवासी महिलांची मोठी आर्थिक फसवणूक झाल्याचा प्रकार कर्जत तालुक्यातील कोशाणे गावातून समोर आलाय, ज्यात नरेंद्र दाबणे नावाच्या व्यक्तीने गावातील आदिवासी कातकरी महिलांच्या चांगुलपणा आणि अज्ञानाचा फायदा घेत त्यांना गंडा घालत सुमारे वीस ते बावीस लाख रुपयांची मोठी फसवणूक केली आहे. दरम्यान यापूर्वी देखील कर्जत तालुक्यातील मांडवणे गावातून अशीच एक घटना समोर आली होती. ती आदिवासी महिलांची फसवणूक थांबते न थांबते त्यात आणखी हा एक धक्कादायक प्रकार समोर आलेले मोठी खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोशाणे येथील नरेंद्र दाबणे यांनी गावातील महिलांचा विश्वास संपादन करत त्यांना वेगवेगळ्या बँकांचे लोन आणि फायनान्सच्या नावाखाली या महिलांकडून पैसे उकळले. त्याने गावातील महिलांना सरकारी योजना, बचत योजना आणि आर्थिक मदतीचा आमिष दाखवत त्यांचा विश्वास संपादन केला. सरकारी योजनेतून तुम्हाला पैसे मिळणार आहेत, तुमच्या खात्यावर रक्कम जमा करून देतो, तुमचं भविष्य उज्ज्वल करतो, अशा आश्वासनानंतर त्यानं महिलांना विविध बँकांकडून लोन काढण्यासाठी प्रवृत्त केलं. या महिलांनी देखील त्याच्यावर विश्वास ठेवून लोन काढलं आणि खात्यात आलेली सर्व रक्कम दाबणे याला दिली. सुरुवातीला त्याने लोनचे हप्ते फेडले, मात्र नंतर तो मोठ्या प्रमाणात महिलांकडून पैसे उघडून गायब झाला. यानंतर बँकांनी लोन काढलेल्या महिलांकडे हप्त्यांसाठी तगादा लावायला सुरुवात केली. मात्र याबाबत महिलांनी नरेंद्र दाबणे याला विचारणा केली असता तो वेळ मारून नेऊ लागला व नंतर उडवाउडवीची उत्तरं देत राहिला. या महिलांनी अनेकदा त्याच्याकडे पैसे मागून पाहिले, पण उद्या देतो, थोडे दिवस थांबा, माझे पैसे अडकले आहेत असे सांगून तो वेळ मारून नेत होता. अखेर त्याच्या खोट्या आश्वासनांना कंटाळून आणि वाढत्या आर्थिक संकटांमुळे या महिलांनी पोलीस ठाण्याचा रस्ता धरलाय. या महिलांनी कर्जत पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत सांगितले की नरेंद्र दाबणेने त्यांना फसवून मोठ्या आर्थिक संकटात टाकले. त्यांच्या घरी आता भांडणं सुरू झाली असून काही महिलांवर तर कर्ज फेडण्यासाठी घरगुती वस्तू विकण्याची वेळ आली असल्याचं त्यांनी म्हटलंय.
बोलला का काकी मला काम आहे, माझ्या फार्म हाऊसवरती काम आहे, तर तू मला एक लोन काढून दे, वाटलं तर मी तुझा अर्धा पगार म्हणजे लोनवाल्याला देईन ना अर्धा पगार तुला देईन. तर मी बोललो चल आपल्या गावातला आहे म्हणून बोललो देऊ दे. एक लोन त्याला काढून दिला, आम्हाला माहिती नाही. नंतर आता जेव्हा तो भरत राहिला ना, एक वर्ष झाला भरलेलं त्याने, आणि आता काय तो भरत नाही, तेव्हा लोनवाले येतात ना आम्हाला शिया देतात का तुम्ही ट्रेन खाली जीव द्या, नाही तर पंख्याला फास घ्या, नाही तर काय पण करा तुम्ही, पण किडण्या ओपा असं पण बोलतात. तर आम्ही बोलतो का तुम्ही स सर आम्ही तुमचे घेतलेत म्हणून आम्ही तुम्हाला उलटं काय बोलत नाही.
एक महिने आम्ही असं कोणाकडनं पण ह्याच्याकडनं कर्ज बाजारी त्याच्याकडनं आमच्या गळ्यातलं एक एक म मणी मंगलसूत्र होतं ते सुद्धा आम्ही गहाणवर ठेवले. काही ख्यांनी तर तोडून पण दिले. ते असं आम्ही दहा दहा बारा बारा हजार रुपये आमचा हप्ता भरलं, तो पोरगा भरतच नाही. तर आता आमच्याकडे येतात, आम्हाला शी गाली करतात. आता आमच्याकडे पैसेच नाही, काम धंदाच नाही, तर आता आम्ही कुठनं भरायचे? आधी आम्हाला दहा तारीख दिलेली, दहा तारखेला त्यांनी भरले नाही. बोलतं काकी वीस तारीख. बोललो बघ बाला, आमच्याकडे पैसे नाही, हप्तेवाले येऊन आम्हाला शी गाली करतात, तुझ्या पाय आम्हाला ऐकायला लागतं, तू घेतलेस ना? तो बोलतो हो काकी मी घेतले, मान्य करतो, पण मग तू भर ना. बोलतो काकी तुम्ही सांगा वीस तारीख. वीस तारखेपरत आम्ही हप्त्यावाल्यांना थांबवलं. आता वीसची पंचवीस तारीख दिले ह्या महिन्याची. आता ते हप्तेवाले सारखं चालतंय. ते बोलतात आम्हाला काय गरज नाही, तुमचा विश्वास आहे त्याच्यावर, आमचा विश्वास नाही, तुम्ही तरी कसा विश्वास ठेवला त्याच्यावरती, असं बोलतात ते लोनवाले. बोललं सर आम्ही तुमच्या पाया पडता. बोललं वीस तारीख. ते बोलतात वीस वीस तारीख काय नाही, तुम्ही आताच्या आता आम्हाला हप्ता द्या, तुम्ही काय पण करा, असं बोलतात.
दरम्यान या सर्व प्रकारावर आदिवासी समाजाचे नेते मालू निरगुडा यांनी या प्रकरणी भोळ्याबाबड्या आदिवासी महिलांची फसवणूक करणाऱ्या नरेंद्र दाबनेवर फसवणुकीचा तसेच अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
आदिवासी हा समाज इतर समाजाने भक्ष्यस्थानी पकडलेला आहे. गेल्या एक महिन्यापूर्वी मांडवणे येथील जे कातकरी समाजाचे आपल्या ज्या महिला आहेत ते पण जवळजवळ वीस ते पंचवीस महिलांची अशाच प्रकारे फसवणूक झालेली आहे. आणि एक महिन्यानंतर आता पुन्हा हा दुसरा प्रकार उघडकीस आला आहे. कोशाने कातकरीवाडीतील ते आमच्या आदिवासी समाजाच्या ज्या महिला आहेत त्यांचीसुद्धा त्याच पद्धतीने फसवणूक केलेली आहे. मला हे म्हणायचं आहे की नेमका आदिवासी समाज त्यांचीच फसवणूक काय केली जाते, त्यांचा अशिक्षितपणाचा फायदा घेतला जातो. आणि मला तर हे बँकवाल्यांना खऱ्या अर्थाने यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे. जर एक एक महिलांच्या नावाने पाच पाच सात सात जर तुम्ही कर्ज दिलेले आहेत, त्या कशाच्या आधारावर दिलेले आहेत, तुम्ही नेमका त्यांची सिक्युरिटी काय घेतलेली आहे, सगळं कागदपत्र घेऊन त्यांची महिलांची फसवणूक केलेली आहे. आणि या फसवणुकीमध्ये तो नरेंद्र दाबणे आणि बँकेचे जेवढे पण मॅनेजर आहेत, पतसंस्था असेल, यांच्या संगनमताने ह्या आदिवासी महिलांची फसवणूक झालेली आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जवळपास आता माझ्याकडे लिस्ट आल्याप्रमाणे बावीस महिलांची फसवणूक केलेली आहे आणि एक एका महिलांच्या अंगावर पाच पाच सहा सहा बँकेचे कर्ज आहेत. मग कोणाचे पंच्याहत्तर हजार आहे, पन्नास हजार आहे, चाळीस हजार आहे, तीस हजार आहे, अशा प्रकारचे कर्ज, अनेक प्रकारचे कर्ज ह्या महिलांच्या नावाने घेतलेले आहे आणि ते कर्ज त्यांनी स्वतः वापरलेले आहेत. आणि आता बँकवाले आमच्या आदिवासी महिलांच्या घरी येऊन त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ केली जाते, त्यांच्याकडे तगादा लावलेला आहे आणि आज आमच्या आदिवासी महिलांचं जिणं त्यांनी हराम केलेलं आहे. एकंदरीत ह्या घटनेचा सखोल चौकशी करावी यासाठी महिलांसोबत आम्ही ह्या पोलीस स्टे स्टेशन कर्जत या ठिकाणी तक्रार दाखल केलेली आहे. आणि ह्या ह्या घटनेमध्ये जे सामील आहेत बँक बँक आणि नरेंद्र दाबणे या सगळ्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत.
दरम्यान या प्रकरणी झालेल्या आरोपांवर आम्ही संबंधित नरेंद्र दाबणे यांच्याशी संपर्क साधून त्यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की मला हे प्रकरण मिटवायचे आहे, मी सर्व कर्ज फेडणार आहे, मात्र मला थोडा वेळ देण्यात यावा, दिलेल्या वेळेत मी हे कर्ज फेडेल असं त्यांनी आमच्याशी बोलताना सांगितलंय. दरम्यान या प्रकारामुळे कोशाने गावात आता खळबळ माजली असून गावकऱ्यांमध्येही संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणातून स्पष्ट दिसतंय की समाजातील साध्याभोळ्या महिलांच्या अज्ञानाचा फायदा घेणारे फसवे लोक कसे सक्रिय आहेत. त्यामुळे यापुढे कोणताही आर्थिक व्यवहार करताना महिलांनी सतर्क राहण्याची गरज आहे. यामध्ये बँकांची भूमिका देखील संशयास्पद असल्याचं दिसत आहे. कोणतीही आर्थिक पार्श्वभूमी नसताना बँकांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर लोन कसं दिलं हा देखील प्रश्न यातून उपस्थित होत आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी आता पुढे येत आहे.